यानंतर मी सन्माननीय आमदार शहादा तळोदा विधानसभा निर्वाचन क्षेत्र Rajesh padvi साहेब यांना विनंती करतो, आपण मार्गदर्शन करा.
आपकी जय, जय आदिवासी. सर्वप्रथम आप श्री संत गुलाम महाराज, रामनाथजी महाराज, दगू माता यांच्या या पावनभूमीत नतमस्तक होऊन त्यांना वंदन करतो. त्यांचा वारसा पुढे चालवणारे आप संत श्री चंद्रसेन बाबा माताजी यांना देखील नतमस्तक होऊन वंदन करतो. आणि आजच्या या आपण उत्तरायण म्हणतो, संक्रांतीचं औचित्य साधून आज या ठिकाणी संत गुलाम बाबांच्या या पावनभूमीमध्ये आपण या ठिकाणी सभामंडप, महिला पुरुष स्वच्छतागृह, किचन प्लॅटफॉर्म व शेड तयार करणे आणि मुख्य प्रवेशद्वार तयार करण्याच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी आलेले मंचावरील सर्वच मान्यवर, या परिसरातले सर्व पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, उपस्थित सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, नंदुरबार जिल्ह्याचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये संत गुलाम महाराज, रामनाथजी महाराज, दगूमाता यांनी त्या इंग्रज काळामध्ये आदिवासी समाजाला एकत्रित करणे, त्यांचा विकास करणे, त्यांची उन्नती करणे यासाठी त्यांनी अतिशय परिश्रम घेतले आणि समाजाला एकत्रित केलं आणि इंग्रजांविरुद्धच्या लढ्यामध्ये त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. परंतु कुठंतरी या जिल्ह्यातील संत गुलाम महाराजांच्या, रामनाथजी महाराजांच्या, दगूमातांच्या या कार्याच्या कुठंतरी उल्लेख हा कुठेही शासन दरबारी पुस्तकांमध्ये, पाठ्यक्रमांमध्ये, इतिहासामध्ये कुठेही जास्त नामोल्लेख झालेला दिसून येत नाही. हा इतिहास आपल्यापुरता, या जिल्ह्यापुरता मर्यादित दिसून येतो, आपल्या समाजापुरता मर्यादित दिसून येतो. ज्या टायमाला ते ब्रिटिश राजवटीमध्ये सर्व समाजाला एकत्रित करत होते, संबोधन करत होते आणि त्यावेळेस इंग्रजांविरुद्ध लढताना आपल्या समाजातील ज्या काही रूढी परंपरा होत्या त्या रूढी परंपरा जसं व्यसनाधीनता असेल, प्रस्ताविकामध्ये सरांनी सांगितलं, जितूदादांनी सांगितलं, त्या पद्धतीने आपल्या समाजातल्या ज्या काही वाईट प्रथा होत्या त्या दूर करून समाजाला एकत्रित करून त्यांना संबोधन करून एक चांगला समाज, आपकी जे समाज घडवण्यासाठी त्यांनी या समाजाची स्थापना केली. आणि या ठिकाणी या परिवाराचा, आपकी जय परिवाराचा कुठेही नामोल्लेख आपल्या इतिहासामध्ये जिल्हा सोडून कुठेही दिसून येत नाही, महाराष्ट्रात दिसून येत नाही. एवढं मोठं कार्य आदिवासी समाजासाठी त्यांनी केलं आणि करत असताना फक्त आदिवासी समाज नाही तर इतर समाज देखील त्यांच्यासोबत जोडला गेला आणि त्या समाजाने देखील बाबांच्या बरोबरीने काम करण्यास सुरुवात केली. हा इतिहास आहे, परंतु कुठेही त्याचा उल्लेख नसल्याने ही खंत वाटत असल्याने मी आमदार झाल्यानंतर विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. रावलापाणी जे आहे आदिवासींचं शौर्याचं स्थान आहे, त्या ठिकाणी आदिवासींनी शौर्य दाखवलेलं आहे. एकशे कितीतरी त्या ठिकाणी आदिवासी लोक शहीद झालेत त्या ठिकाणी, त्यांचा इतिहास कुठं नाही आहे. हे Ranjanpur या ठिकाणी इंग्रज देखील नतमस्तक व्हायला यायचे, घाबरायचे या ठिकाणी. बाबांच्या पाठीमागे एवढे अनुयायी उभे होते त्या टायमाला, ह्याचाही कुठे उल्लेख नाही. हे जेव्हा मी पाहिलं आणि मग विधानसभेत हे प्रश्न उपस्थित केले, उपस्थित केल्यानंतर आता त्या पाठ्यपुस्तक मंडळामार्फत त्यांचं सर्वे सुरू आहे, सर्व माहिती घेणं सुरू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ते आपल्या लहान मुलांना जेव्हा पहिली ते तिसरी चौथीपर्यंत जे मुलं असतील त्यांना देखील हा इतिहास कळावा, त्यांना देखील संत गुलाम महाराज कोण होते, संत रामनाथ महाराज कोण होते, दगुमाता कोण होत्या, हा आपकी जय परिवार काय आहे ह्याची माहिती येणाऱ्या पिढीला देखील समजावी, ह्यासाठी आपण मागणी केली त्या ठिकाणी मी ती मागणी लवकरच पूर्ण होईल. त्यानंतर रावलापाणीला, रावलापाणी असेल, Ranjanpur असेल, या ठिकाणी देखील एक तीर्थक्षेत्र म्हणून आदिवासींचं तीर्थक्षेत्र कुठेच दिसून येत नाही. एक देवराम देवमोगरा माता पाहिलं हे गुजरातमध्ये आहे, ते सोडून कुठेही तीर्थक्षेत्र दिसून येत नाही. एवढं योगदान ह्या परिवाराने एवढं योगदान दिलेलं आहे, एवढं समाजासाठी, उन्नतीसाठी, विकासासाठी एवढं काम केलेलं आहे, एवढं कार्य केलेलं आहे, परंतु महाराष्ट्रात कुठेही त्या ठिकाणी एखादं तीर्थक्षेत्र नाही. एवढी पावनभूमी त्यांची गुलाम महाराजांची, आणि त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र म्हणून देखील त्याचा उल्लेख नाही शासन दरबारी, म्हणून कुठल्याही योजना या ठिकाणी राबवता येत नाही. मला जितूदादा बोलले होते की तीस हजार का तीस लाखाच्या पुढे कुठलाही कधी निधी उपलब्ध झाला नाही या ठिकाणी. किती झाला शेवटचा? सात लाख. हां, म्हणजे सात लाखाच्या पुढे कुठलाही निधी इथं उपलब्ध होत नव्हता. मला खंत वाटली याबद्दल. मी जितूदादांना देखील पाठपुरावा करत, एस पी साहेबांना फोन करत, कलेक्टर ऑफिसला फोन करत, जिल्हा परिषदेला फोन करत आम्ही इथून अहवाल पाठवला की इथं दरवर्षी नवीन वर्ष असो किंवा या ठिकाणी आपल्या कधी कधी आपल्याकडे कार्यक्रम असतात, दिवाळी, महाशिवरात्री आणि आषाढी एकादशी ह्या वर्षातून तीन सणांच्या वेळेस लाखो लाखो आपकी जय परिवाराचे अनुयायी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातल्या जळगावपासून तिकडे सटाण्यापर्यंत आणि गुजरातच्या इकडे वापी वापी वलसाडपर्यंत, इकडे मध्य प्रदेशच्या बडवानी जिल्हा असेल, धार जिल्हा असेल, इथपर्यंत सर्व अनुयायी आपले आदिवासी समाजाचे या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात वर्षातून तीनदा. असं असून देखील कुठेही आपलं तीर्थक्षेत्र म्हणून नाही, म्हणून ती मागणी केली आम्ही. आणि त्या ठिकाणी कलेक्ट एस पी साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी मी स्वतः बोलून आम्ही इथून माहिती पाठवली आणि लाखो लोक या ठिकाणी येतात. म्हणजे अवर्गामध्ये हे तीर्थक्षेत्र आलं पाहिजे असं नमूद करायला लावलं. सव्वा लाख लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात हे नमूद करायला लावलं त्या ठिकाणी. तसा सर्वेही झाला शासन दरबारी आणि त्या सर्वेमध्ये आलं की एवढे अनुयायी जर एवढ्या वर्षापासून येतात, मग आत्तापर्यंत दखल का घेतली गेली नाही, ती कोणी लक्ष दिलं नाही. तर ती आपण दखल घेतली आणि ह्याला आत्ताच्या अवर्गमध्ये आपण घेतलेलं आहे तीर्थक्षेत्र म्हणून. महाराष्ट्रातलं आदिवासींचं पहिलं तीर्थक्षेत्र आहे. म्हणून ह्या माध्यमातून मी मागणी केली. मला सुरुवातीलाच त्या ठिकाणी पाच कोटी मिळाले. पाच कोटीमध्ये आपण या ठिकाणी चार कोटी चाळीस लाखाचं आपण ह्या ठिकाणी हे सभामंडप उभारतोय. त्याच्यामध्ये एकशे पन्नास फूट लांबीचे आणि एकाहत्तर फूट रुंदीचे असे दहा हजार पाचशे पंचावन्न फुटा चौरस फुटाचे हे सभागृह आहे. आर सी सी बांधकामामध्ये आहे ते. दुसरं आहे महिला व पुरुष यांचे स्वच्छतागृह आहे. महिलांसाठी स्वतंत्र सर्व सोयीयुक्त स्वच्छतागृह आहे. पुरुषांसाठी आणि महिलांसाठी एकूण ह्या ठिकाणी अठरा बाथरूम व अठरा संडास असे असणार आहे. स्वच्छतागृहासाठी चार हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी आपण या ठिकाणी या फंडामधून उभारतोय. आणि उर्वरित जे काय आपलं अजून त्या ठिकाणी किचन शेड आहे, किचन शेड देखील आपल्या ह्यासाठी सदुसष्ट फूट लांबीचे व चौतीस फूट रुंदीचे एकूण दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर चौरस फुटाचे हे शेड आहे. त्याच्यावर संपूर्ण स्टीलमध्ये बांधकाम होणार, म्हणजे लोखंडामध्ये बांधकाम होणार आहे. त्या ठिकाणी हवेशीर असं ते किचन शेड असणार आहे. म्हणजे स्वयंपाकगृह असणार आहे. भांडी धुण्यासाठी सेपरेट त्या ठिकाणी एक जागा असणार आहे. त्या ठिकाणी स्वयंपाकगृहात धान्य व इतर सामग्री साठवण्यासाठी भंडार रूम देखील त्या ठिकाणी आपण चांगल्या मोठ्या प्रमाणात उभारतोय. आणि सर्वात मोठं म्हणजे आपण जेव्हा एखाद्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी जातो, आपण पाहिलं शिर्डीला जातो, शनी शिंगणापूरला जातो, अक्कलकोटला जातो, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर जसं प्रवेशद्वारात प्रवेश करतो आपल्याला समजतं की आपण आता पोहोचलोय. प्रवेशद्वार फार लांब असतं गावापासून, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, तरी देखील आपल्याला तिथे पोहोचल्यानंतर आपल्याला आता पोहोचलो म्हणून आपल्याला त्या ठिकाणी एक पोचल्याचं एक भास निर्माण होतो. त्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी रंजनपूरसाठी एक मोठं प्रवेशद्वार या ठिकाणी मेन रोडला आपण उभारतोय, जेणेकरून लोकांना येता जाताना ते प्रवेशद्वार पाहिलं की संत गुलाब बाबांची, रामनाथजी बाबांची, दगुमाताची आठवण येणार नाही असं होणार नाही. प्रत्येक आदिवासी माणूस किंवा ह्या परिसरात राहणारा इतर समाजात देखील माणूस असेल, तोही त्या प्रवेशद्वारातून जेव्हा जाईल आणि ते वाचेल तर तेव्हा नक्की त्यांची आठवण राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या भूमीत त्यांनी प्रवेश केला पावन भूमीमध्ये असं त्यांना नक्कीच भास होईल, अशा भावना निर्माण होतील. ह्या पद्धतीने आपण प्रशस्त असं त्या ठिकाणी आपण प्रवेशद्वार उभारतोय. आजच्या या भूमिपूजनाच्या सोहळ्याला आणि बाबांच्या दर्शनाला आलेल्या सर्वच भाविकांचं, सर्व भक्तांचं मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या शहादा तळोदा मतदारसंघाच्या वतीने खूप खूप स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी हे ज ज्या पद्धतीने आपण आपलं उत्तर काशी म्हणतो प्रकाशाला, त्याच पद्धतीने ह्या उत्तर दिशेमध्ये ह्या भागाला आदिवासींचे उत्तर तीर्थक्षेत्र Ranjanpur असं नाव आपण त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू आणि संपूर्ण भारतातून आदिवासी समाज या ठिकाणी दर्शनासाठी येईल ह्या पद्धतीचं आपण प्रशस्त असं हे तीर्थक्षेत्र निर्माण करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आपल्या सर्वांचे, बाबाजींचे, माताजींचे, आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असं पाठीशी असं समजतो. आणि जो आपले आदिवासी शौर्य असलेले जे स्थान आहे रावलापाणी, रावलापाणी बद्दल देखील मी विधानसभेमध्ये मांडताना सांगितलं की एवढा जालियनवाला बाग हत्याकांडासारखा त्या ठिकाणी कांड झाला, त्या ठिकाणी सर्व आदिवासी एकत्र जमले आणि ते इंग्रजांविरुद्ध लढा देण्यासाठी जमले होते. त्या टायमाला इंग्रजांना ते समजलं आणि त्या ठिकाणी त्यांनी बे बेसूट गोळीबार केला. त्याच्यात एकशे दोन काही कितीतरी आपले आदिवासी बांधव शहीद झाले. एवढा मोठा इतिहास आहे. मी त्यात मांडलं की त्या ठिकाणी आपण गेलो तर दगडावरती आजही त्या ठिकाणी छऱ्यांच्या निशाणी आपल्याला दिसून येतात. एवढं सर्व असताना देखील शासन दरबारी का नाही आहे, शासनाने का याच्यावर आणलं नाही, रेकॉर्डवर आणलं नाही आहे? आणि आदिवासींचं श्रद्धास्थान आहे ते, आजही लोक त्या ठिकाणी ते गोळ्या बघायला जातात. त्या ठिकाणी जाण्याला रस्ते नाही, त्या ठिकाणी पिण्याची सोय नाही, जाण्याची सोय नाही, कुठलीच इलेक्ट्रिक व्यवस्था नाही, अशी ठीक व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण आत्तापर्यंत झालेली नाही. म्हणून ती देखील मागणी केली आपण. त्या दृष्टीनं मी अति आपले आदिवासी विकास मंत्री गावित साहेब हेच उत्तर द्यायला होते त्या ठिकाणी. त्या ठिकाणी स्पेसिफिक मी मेन्शन केलं की किती दिवसात करणार. विधानसभेतल्या विरोधी पक्षांनीही सांगितलं की आपण उत्तरामध्ये सांगा किती आमदारांच्या प्रश्नाला किती दिवसात करून देणार. त्या ठिकाणी त्यांचं भाषण ऐका तुम्ही, त्याच्यामध्ये सांगितलं दोन वर्षात पूर्ण करणार असं त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं. परंतु आत्ताच्या बजेटमध्ये आपण सात कोटी रुपये तिथे जाण्यासाठी रस्ता मंजूर करून घेतलेले, सात कोटी रुपये. त्याच्यामध्ये हातबारी ते रावलापाणी रस्त्यामध्ये जाताना दोन पुलं बनवावे लागतील आपल्या, पुलांसाठी साडेतीन कोटी आहे आणि जो उर्वरित रस्ता पूर्ण आहे त्यासाठी तीन कोटी, असं म्हणजे साधारण साडेतीन साडेतीन कोटी, सात कोटी आपल्याला आता मंजूर झालेले. आपण महिन्याभरामध्ये आचारसंहिता लागायच्या अगोदर, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपण त्या कामाला सुरुवात करणार आहे. आपण निविदाही आपण काढतोय. किती दिवस लागतील निविदेला?
पंधरा दिवसात निविदा होतील. पंधरा दिवसात जे काही निविदा झाल्यानंतर टेंडरची प्रक्रिया पूर्ण होईल. महिन्याभरात आपण त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे उपस्थित असलेल्या सर्व बाबाजी आहे, माताजी आहे आणि सबका सर्व आपके जे परिवार आहे, आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण त्या ठिकाणी आज जिथं ह्या पद्धतीने आपण भूमिपूजन केलं, ह्याच पद्धतीने आपण तिथं भूमिपूजन करू असं आपल्याला आश्वस्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या रंजनपूरचा विकास आणि रंजनपूरचं एक आदिवासींचं पवित्र असं तीर्थक्षेत्र ह्या ठिकाणी निर्माणच्या निर्माण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांचा, बाबाजींचा, माताजींचा, आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठाशी पाठीशी आहे, म्हणून मी ठामपणे सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये मी पुन्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवारी करणार आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वाद निवडून येणार. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण हे तीर्थक्षेत्र ह्या परिसरातलं, ह्या उत्तर महाराष्ट्रातलं, ह्या मार उत्तर महाराष्ट्रातलं सर्वात आदिवासींचं चांगलं तीर्थक्षेत्र Ranjanpur आणि रावलापाणी हे आपल्याला पाहायला मिळेल एवढं आश्वस्त करतो. आज आपण या ठिकाणी सर्व या पवित्र अशा भूमिपूजनासाठी सर्व उपस्थित झालात, त्यासाठी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आज भूमिपूजन संपन्न झालं असं जाहीर करतो. आणि बाबांच्या परवानगीने या ठिकाणी माझं भाषण संपवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, आपकी जय.